लोकसभेच्या निवडणुका झाल्या, लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल आपल्या हाती आला. आपण पाहिलं महाराष्ट्रामध्ये महायुतीला खूप मोठा फटका बसला आणि हा जो फटका आहे तो विधानसभा निवडणुकीत बसू नये म्हणून महायुती यावेळेस अनेक आमदारांना संधी देणार नाही, त्या ठिकाणी नवीन चेहऱ्याला संधी देणार आहे अशी चर्चा मात्र जनसामान्यामध्ये चालू आहे. तर आपण जर पाहिलं नांदेडमधील मुखेड विधानसभा मतदारसंघामध्ये महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांचे खाजगी सचिव माननीय बालाजी पाटील खतगावकर हे जनसामान्याच्या गाठीभेटी घेत आहेत आणि यावेळेस महायुतीकडून ते उमेदवार असणार आहेत अशी चर्चा आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात कधी पण केव्हा पण काही पण घडू शकतं. नमस्कार, मी BASWANT PATIL SHELGAONKAR, B P S मराठीचा हा विशेष भाग. नांदेड जिल्हा, नांदेड जिल्ह्यामधील मुखेड विधानसभा मतदारसंघ, हा मतदारसंघ आपल्या डोळ्यासमोर जेव्हा येतो, या मतदारसंघ म्हटल्यानंतर या ठिकाणी डोंगरी भाग आपल्याला दिसतो. कारण डोंगरी डोंगरी भागामध्ये असणारा हा मतदारसंघ आणि या मतदारसंघाचा म्हणावा तसा विकास आपल्याला त्या ठिकाणी गेल्यानंतर पाहायला मिळत नाही. का तर या ठिकाणी रोजगाराच्या संधी नाहीत, त्याचबरोबर या ठिकाणी शिक्षणाच्या तेवढ्या चांगल्या सुविधा नाहीत आणि या ठिकाणी दुष्काळग्रस्त तालुका म्हणून हा मतदारसंघ ओळखला जातो. तर आता आपण या मतदारसंघाचा जर विचार केला तर यावेळेस आपण पाहतो या ठिकाणी बालाजी पाटील खतगावकर जे की मुख्यमंत्री साहेबांचे खाजगी सचिव आहेत, या ठिकाणी ते गाठीभेटी घेत आहेत, मतदारसंघामध्ये दौरे करत आहेत. मतदारसंघामध्ये त्यांनी पक्ष कार्यालय सुद्धा ओपन केलेलं आहे. या पक्ष कार्यालयाला महाराष्ट्राचे मंत्री शंभूराजे देसाई आले होते. एवढंच काय तर हिंगोली लोकसभेचे माजी खासदार हेमंतभाऊ पाटील हे सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित होते. बा आमदार बालाजी कल्याणकर उपस्थित होते, माजी आमदार सुभाष साबणे, माजी आमदार राम पाटील रातोळीकर, भारतीय जनता पक्षाचे नेते त्या ठिकाणी आपण पाहिलं व्यंकटराव पाटील गोजेगावकर सुद्धा उपस्थित होते. मग या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये जनसामान्यांना त्या ठिकाणी घेऊन हजारोच्या जनसमूहापुढे जनसमूहापुढे त्या ठिकाणी हा पक्ष कार्यालय ओपन केला गेला आणि त्या ठिकाणी एकच चर्चा होती की यावेळी महायुतीकडून या ठिकाणी बालाजी पाटील खतगावकर हे उमेदवार असणार आहेत. पण आपण पाहिलं मुखेड विधानसभा मतदारसंघाचा आजवरचा जर आपण इतिहास पाहिला तर आपल्याला लक्षात येईल दोन हजार नऊला ज्यावेळेस या ठिकाणी विधानसभा निवडणुका झाल्या, विधानसभा निवडणुकीमध्ये त्यावेळेस काँग्रेस पक्षाकडून हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर हे उमेदवार होते, तर त्या ठिकाणी अपक्ष उमेदवार म्हणून गोविंद राठोड गोविंदराव राठोड हे त्या ठिकाणी उमेदवार होते. तर आपण पाहिलं त्यावेळेस काँग्रेस पक्षाचे उमेदवार हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर हे सहासष्ट हजार मतदान घेऊन त्या ठिकाणी निवडून आले. त्या ठिकाणी गोविंदराव राठोड यांना चौसष्ट हजार मतदान मिळाले. अवघ्या काही मतांच्या फरकाने त्या ठिकाणी गोविंदराव राठोड यांचा पराभव झाला होता. पण दोन हजार चौदाला ज्यावेळेस मात्र निवडणुका झाल्या त्यावेळेस मात्र गोविंदराव राठोड यांना भारतीय जनता पक्षाकडून उमेदवारी दिली गेली आणि त्यावेळेस त्यांच्या विरोधामध्ये परत एकदा हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर हे काँग्रेस पक्षाचे उमेदवार घेऊन निवडणूक लढवत होते.
त्यावेळेस मात्र गोविंदराव राठोड यांचा खूप मोठ्या फरकाने विजय झाला. एक लाख अठरा हजार मतदान त्यांना मिळाले आणि त्यावेळेस जे विद्यमान आमदार होते हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर यांना फक्त पंचेचाळीस हजार मतदान मिळाले. पण अवघ्या काही दिवसातच आपण पाहिलं त्या ठिकाणी एका प्रवासाच्या दरम्यान गोई गोविंदराव राठोड यांचं दुःखद निधन झालं आणि त्या ठिकाणी या मतदारसंघामध्ये पोटनिवडणूक लागली. या निवडणुकीमध्ये गोविंदराव राठोड यांचे पुत्र डॉक्टर Tushar Rathod हे निवडणुकीमध्ये होते, त्यांचा सुद्धा त्या ठिकाणी खूप मोठ्या मताधिक्याने निव निवड झाली आणि ते त्या ठिकाणी आमदार झाले. पण पुढे ज्यावेळेस आपण पाहिले दोन हजार एकोणीसला ज्यावेळेस लोकसभेची निवडणूक होती, या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये या मतदारसंघामध्ये मुखेड विधानसभा मतदारसंघ मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाला खूप मोठं मताधिक्य त्या ठिकाणी मिळालं आणि याच कारणामुळं पुन्हा एकदा विधानसभेची ज्यावेळेस निवडणुका आल्या त्यावेळेस भारतीय जनता पक्षाने पुन्हा एकदा त्या ठिकाणी डॉक्टर Tushar Rathod यांना त्या ठिकाणी उमेदवारी दिली. पण आता ज्या निवडणुका झाल्या दोन हजार चोवीसला ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकीमध्ये या मतदारसंघात म्हणावं तसं यश पाहायला आपल्याला मिळालं नाही. जसे दोन हजार एकोणीसला निवडणुकामध्ये ज्या मतदान या ठिकाणी मिळाले होते भारतीय जनता पक्षाला, त्या तुलनेमध्ये या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये त्या ठिकाणी मतदान कमी पाहायला मिळाले. तर याच कारणामुळे की काय या ठिकाणी उमेदवार बदलणार का भारतीय जनता पक्ष, यावेळेस महायुतीकडून या ठिकाणी नवीन उमेदवाराला संधी मिळणार का, अशी चर्चा या मतदारसंघामध्ये आहे. आपण पाहिलं या मतदारसंघामध्ये हा मतदारसंघ डोंगरी भागातला मतदारसंघ आहे. या ठिकाणी रोजगाराच्या संधी राहायला पाहिजे होत्या. या ठिकाणी आपण पाहिलं की या ठिकाणी एम I D सीची आवश्यकता या मतदारसंघातील जनतेने अनेकदा व्यक्त करून दाखवलेली आहे. या एम I D सीच्या पूर्ततेसाठी या या ठिकाणी मुखेड विधानसभा मतदारसंघामध्ये एम I D C यावी म्हणून आता आपण पाहतो की बालाजी पाटील खतगावकर हे प्रयत्न करत आहेत. एवढंच काय तर त्यांनी अनेक लोकांना गाठीभेटी घेत आहेत, जनसामान्याचे प्रश्न जाणून घेत आहेत आणि बालाजी पाटील खतगावकर हे प्रशासकीय सेवेतील अधिकारी आणि त्यांच्या प्रशासकीय सेवेतला जो अनुभव आहे अनुभव सुद्धा या ठिकाणी कामाला येणार आहे अशी सुद्धा चर्चा आहे. एवढंच काय तर मुख्यमंत्री महोदयांचे खाजगी सचिव म्हणून ज्यांनी ते काम पाहिलेलं आहे तर त्यांच्या माध्यमातून या मतदारसंघामध्ये खूप मोठा विकास घडून येईल अशी सुद्धा चर्चा या मतदारसंघामध्ये आहे. तर आज आपण पाहिले बालाजी पाटील खतगावकर या ठिकाणी प्रयत्न करत आहेत, मुख्यमंत्रीचे ते खाजगी सचिव आहेत, पण ही जी जागा आहे भारतीय जनता पक्षाकडे आहे, पण येणाऱ्या काळामध्ये ही जागा एकनाथराव शिंदे गटाकडे येणार का ही सुद्धा या ठिकाणी चर्चा आहे. कारण आपण पाहिलं मतदारसंघामध्ये किंवा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जे काय उलथापालट होत आहेत, अनेक ज्या गोष्टी घडत आहेत, तर या ठिकाणी सुद्धा काही घडू शकते. या ठिकाणी सुद्धा आपण पाहतोय जसं बालाजी पाटील खतगावकर हे सुद्धा उमेदवार राहू शकतात अशी चर्चा आता आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. आपण सुद्धा या सर्व गोष्टीवर या ठिकाणी लक्ष ठेवून आहोत. या मतदारसंघामध्ये कोणाला संधी मिळणार आहे, कोणाला संधी मिळणार नाही आहे या गोष्टीवर आपण लक्ष ठेवणार आहोत. तुम्हाला सुद्धा काय वाटते तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्सच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आम्ही पुन्हा एकदा या मतदारसंघातील व्हिडिओ परत एकदा घेऊन येऊ, ते या ठिकाणचा उमेदवार या ठिकाणी महायुतीने जाहीर केल्यानंतर. तोपर्यंत इथंच थांबू. धन्यवाद, नमस्कार.